समोर बघा, सगळे सगळे मान्यवर म्हणजे समोर प्लीज. खाली जा. एक मिनिट साहेब.
छान छान छान. चला, यानंतर हरिप्रिया भजनी मंडळ कोंडवे ही आपली कला सादर करते. हरिप्रिया भजनी मंडळ कोंडवे, पटकन.
नाही.
फोटो काय का देत नाही, काय नाही, नुसतं आपलं फोटो काढते कधी पण. हा? एखादा देवा कार्यकर्त्याला फोटो असा एक.
वाट पाय उभा देवीची आवडी, वाट पाय उभा देवीची आवडी.
तुका म्हणे देवी अनेकांचे हाती, तुका म्हणे देवी अनेकांचे हाती, बैसला तो निवारे, बैसला तो निवारे.
वाट पाय उभा देवीची आवडी, वाट पाय उभा
भेटीची आवडी वाट पाहे उभा, भेटीची आवडी, भेटीची आवडी, भेटीची आवडी.
खूप छान, खूप छान.
होय.
आज कैलासवासी अभयसिंहराजे भाऊसाहेब महाराज यांच्या जयंतीच्या निमित्तानं आज या म्हणजे महाराजांना अभिवादन करणे आणि त्याचबरोबर ज्या काल आपल्या इथं भजन मंडळाच्या स्पर्धा झाल्या त्याचा बक्षीस वितरण समारंभ असे दोन्ही कार्यक्रम आज इथं पार पडलेत. ज्यांनी या स्पर्धेमध्ये ज्यांना वेगवेगळी बक्षिसं मिळाली त्या सर्वांचं आज आपल्याला परत एकदा भजनाचा कार्यक्रम इथं त्याचा म्हणजे आनंद घेता आला आणि अतिशय मंत्रमुग्ध करून टाकणारा हा कार्यक्रम आज इथं झालाय. संपूर्ण वातावरण हे मंत्रमुग्ध किंवा अगदी हे म्हणजे भाऊसाहेब महाराजांच्या जयंतीला जे साजल असं वातावरण आज या कारखाना कार्यस्थळावर महाराज आपल्या सर्वांच्यामुळे झालंय. या संयोजन समितीमध्ये ज्यांनी सर्व काम बघितलं किंवा नियोजन केलं ते माननीय हरिभक्त पारायण संभाजी महाराज, त्याचबरोबर हरिभक्त पारायण नवनाथ महाराज, आमचे हरिभक्त पारायण आप्पा महाराज, त्याचबरोबर हरिभक्त पारायण विजय शेळके महाराज, आपले हरिभक्त पारायण सचिन महाराज, हरिभक्त पारायण संजय शेळके महाराज आणि शेंद्राचे आमचे हरिभक्त पारायण गणपत पोतेकर महाराज, त्याचबरोबर ज्यांचं मृदंगमणी म्हणून ज्यांना आपण सगळेजण ओळखतो किंवा महाराष्ट्रभर ज्यांची ख्याती आहे ते हरिभक्त पारायण मदन महाराज, त्याचबरोबर ज्यांनी आताच अतिशय म्हणजे सगळ्यांनाच म्हणजे खिळवून टाकणारा असा अभंग म्हटला ते उमरजचे आपले हरिभक्त पारायण किरणजी भोसले आणि उपस्थित आपण सगळ्या सगळ्या सातारच्या पण आज इथं भजनी मंडळाच्या सगळ्या महिला आहेत आणि सर्व तालुक्यातनं आलेली प्रमुख मंडळी आहेत. थोडा हा यावर्षी आम्ही वेगळा कार्यक्रम घेतला. बरेच दिवस अशा पद्धतीच्या स्पर्धा घ्यायचं माझ्या थोडंफार मनात होतं आणि भाऊसाहेब महाराजांच्या या जयंतीला धरून हा कार्यक्रम ठेवला. मी काल पण सांगितलंय महाराज, आता आपण सगळेजण याच्यामध्ये सगळेच वेगवेगळे भजनी मंडळ, मला वाटते 50 एक मंडळ कालच्या दिवसभरामध्ये सहभागी झाली. आणि माझं एक म्हणजे इच्छा आहे किंवा एक हे आहे की ही नुसती स्पर्धा नाही राहिली पाहिजे, तर हा महोत्सव झाला पाहिजे. आणि त्याचं जरी पहिलं वर्ष आपलं असलं तरी आता आपल्याला माहिती मिळाली आहे, अनुभव आलाय. अजून याच्यामध्ये काही काय सुधारणा, काय काय अजून करायचं. जसं काल काहींनी केलं की महिलांचा वेगळा गट ठेवा आणि पुरुषांनी लहान मुलांचा वेगळा गट ठेवा. हे लहान मुलं पण भजनी मंडळ मुलांची पण आहेत, त्यांचा वेगळा गट ठेवा, म्हणजे असे तीन. कारण पुरुषांचं थोडं हे आहे की महिलांचा आवाज असा पण गोड असतो, त्यामुळे आम्हाला म्हणजे त्याच्यातनं बक्षीस द्यायचं म्हटलं तर आम्हाला अडचण होती. पण तसं आज सगळ्यांचे बघितलं तर पुरुषांचे पण आवाज काही म्हणजे घाबरण्यासारखे काही नाही आहेत, सगळ्यांचे सुंदरच आहेत. पण पुढच्या वर्षी आपण नक्की अजून जे काही आहे ते करू. आणि थोडी आता मी इथं आल्यानंतर मला एक कल्पना आली, आता आपण इथं बसलोय हॉलमध्ये जरा कार्यक्रम घ्यायचा म्हणजे आवाज घुमतो. तर पुढच्या वर्षी आपल्या इथं पलीकडं महाराज लॉन अख्खं मोकळं आहे पलीकडचं, तर त्या ठिकाणी छान मांडव टाकून तिथं आपल्याला स्पर्धा चांगलं स्टेज बीज करून आपल्याला करता येईल. म्हणजे जिथं थोडं साऊंड सिस्टीमचा जो काही थोडा त्रास होतो तो ओपन याच्यामध्ये होणार नाही. आपण पुढच्या वर्षी पण सगळ्यांनी सहभाग नोंदवावा. त्याचबरोबर आता सर्व संयोजन समिती आहे आणि आपण दोघं महाराज परीक्षक आहात, आपण आता कायमचे आमचे परीक्षक आहात एवढं लक्षात ठेवा. आणि 16, 15, 16, 17 हे 3 दिवस आता आपले इथून हा मेन हे बुकटच आहेत आमच्याकडनं. आणि त्यामुळं आताच पुढच्या वर्षीचं पण हे या तारखेचं आपण जे आहे ते म्हणजे त्याला काय असेल ते मारून टाकावं की 3 दिवस कार्यक्रम आहे. उद्या जावळीतला कार्यक्रम घेतलाय, जावळीत पण स्पर्धा ठेवल्यात. थोडी दोन्ही तालुके पहिल्याच वर्षी आम्ही एकत्र केले नाहीत, कारण काय परत असं व्हायला नको की बाबांनी सातारवाल्यांना दिलं, जावळीवाल्यांना दिलं नाही. आणि शेवटी मला थोडं माझं राजकारण पण बघायला लागतं. माझ्या माझ्या लोकांमध्ये वाद झाला तर मला परत अडचणीचं व्हायचं. म्हणून म्हटलं जावळीच्या वेगळ्या घेऊ, सातारच्या वेगळ्या घेऊ. कुठं काही परत नाही तर सातारवाले म्हणायचे जावळीवाल्यांना दिलं, आम्हाला नाही दिलं. मग म्हणून जरा वेगळ्या ठेवल्यात. कारण कधी कधी जरा थोडं मुत्सद्दीपणा ठेवायला लागतो राजकारणाच्या, पण आपण सगळेजण आला, आपल्या सगळ्यांच्या सहभागामुळं या स्पर्धा यशस्वी झाल्या. आणि आपण सगळेजण म्हणजे जसं मगाशी आमचे माने सरांनी एलपीनी सांगितलं की ही आपली लोककला आहे. म्हणजे जसं बाकीचे आहे, अगदी यात्रेला कुस्त्या असू देत, बैलगाडीच्या शर्यती असू देत किंवा अगदी यात्रेमध्ये होणारे तमाशाचे कार्यक्रम असू देत, जशा ह्या लोककला आहेत तशी भजन सुद्धा ही आपली लोककला आहे आणि ही लोककला वाढली पाहिजे. एकीकडं आता आपले ढाणे मास्तर ना, एकीकडं तबल्यावर म्हणजे वयाचा आपण यायचं, इकडं ढाणे मास्तर होते आणि दुसरीकडं तो छोटा त्याचं म्हणजे केवढा वयाचा फरक आहे महाराज बघा, पण तरी दोघं प्रेम, ही दोघं म्हणजे मी तेच बघत होतो की एकीकडे एवढे वयस्कर आणि दोघांची कला तशीच आहे, असं काही कोणी कमी होतं असं नाही. म्हणजे हे या भजनातले किंवा या म्हणजे देवाची विठ्ठलाची किंवा सगळी ती कलेची ताकद आहे अशी म्हणावं लागेल. आणि परत एकदा आपण सगळेजण आला, ज्यांचे नंबर निघाले त्यांचं अभिनंदन. जे यंदाच्या वर्षी नाही करू शकली त्यांनी पुढच्या वर्षी अजूनही करावं आणि पुढच्या वर्षी या स्पर्धा यशस्वी कराव्या. आपण सगळे आला, आपले आभार मानतो. त्याचबरोबर मदन महाराजांचे आभार मानतो, आपले किरण भोसले सर जे आहेत त्यांचे आभार मानतो. त्यांनी सुद्धा सर आपण पुढच्या वर्षी यावं. आणि मी काल जे म्हटलं आपण जर आता टप्प्याटप्प्यानं वाढवू, म्हणजे कधी ना कधी जिल्ह्याचा अख्खा कार्यक्रम सर आता आपण उमरजवरून आला, तसं आमचं हे की म्हणजे ठीक आहे आता आम्ही सातारा तालुक्यापुरतं किंवा जावळीपुरतं बोलतोय, पण आज ना उद्या आपली तयारी अशी करूया की संपूर्ण जिल्ह्याचा कार्यक्रम इथं झाला पाहिजे, की ज्याला नुसतं आपणच नाही बाहेरनं लोक बघायला आली पाहिजे किंवा हे काहीतरी वेगळं इथं होतंय किंवा वेगळा काहीतरी कार्यक्रम होतोय, असं एक माहोल आपण सगळ्यांनी मिळून तयार करूया, अशी एक माझी सगळ्यांकडनं विनंती आहे. आणि आमचं पूर्ण सहकार्य, कारण या सगळ्याला शेवटी आर्थिक बाजू लागती, तेव्हा आर्थिक बाजू आम्ही तुमच्या बरोबर आहे, फक्त नियोजनामध्ये तुम्ही सगळेजण राहा, कारण आमच्यापेक्षा या ह्याच्यामधला संपर्क तुमचा जास्त आहे. त्यामुळे कुठं काय करायचं, कुठं काय कमी आहे, कुठं काय तिथं सांगा, आम्ही सगळेजण तुमच्या बरोबर आहोत आणि नक्कीच हे कार्यक्रम आपण यशस्वी करू एवढंच सांगतो. सगळ्यांचं स्वागत करतो आणि थांबतो.